भोई समाजातील मासेमारी करणाऱ्यांचा सुधीरदादा गाडगीळ यांना पाठिंबा. भोई समाज हा अत्यंत मागासलेला समाज आहे. मुख्यतः मासेमारी करीत मासे विकून आपला उदरनिर्वाह करीत असतात. भोई समाजातील पूर्वज पालखी उचलत होते. पूर्वीच्या काळी शिवाजी महाराजांच्या काळी ते पालखी उचलत होते आणि मासेमारी करायचे, म्हणून त्यांना पालखीचे भोई म्हणून ओळखतात. मासेमारी करणाऱ्याला अनेक अडचणींना, प्रश्नांना सामोरे जावे लागत आहे. त्यांना मासे विकण्यासाठी मार्केटमध्ये दुकानगाळे उपलब्ध नसल्यामुळे त्यांना मासे विकण्याचा मोठा प्रश्न निर्माण झाला असून तो प्रश्न सोडवण्यासाठी भोई समाजातील मासेमारी करणाऱ्यांनी माननीय सुधीरदादा गाडगीळ यांच्यासमोर आपल्या अडचणी मांडल्या व सुधीरदादा गाडगीळ यांनी भोई समाजातील मासेमारी करणाऱ्यांची अडचणींना व प्रश्न सोडवण्याचे मान्य केले.
आपण मला भरभरून मतं देऊन मला परत निवडून दिलेलं आहे. आपला समाज पहिल्यापासूनच माझ्या मागं आहे असं मी मानतो. आज सगळ्यांनी एकजुटीने हे परत आणखी सिद्ध करून दिलंय की तुम्हाला मीच पाहिजे. त्यामुळं ज्या काही आपण पुराच्या वेळेला आणि आपण करोनाच्या वेळा बघितलं, आपल्याला कोळी बांधवांना खूप मदत आपण आपल्याकडे केलेली आहे. तर यापुढेही आम्ही कोळी समाजाच्या मागं राहू, कोळी समाजाच्या, आणि ज्या काय तुमच्या मागण्या असतील त्या पूर्ण करायचा आम्ही पूर्ण प्रयत्न करू, एवढंच आपल्या आश्वासन देतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सांगली विधानसभा 2024च्या निवडणुकीसाठी आपल्या सांगली नगरीचे लाडके लोकप्रिय आमदार सुधीरदादा गाडगीळ, त्यानंतर हिंदू एकता आंदोलनाचे प्रदेश अध्यक्ष नितीन दादा शिंदे, स्टेजवर इतर मान्यवर आणि उपस्थित समाज, भोई समाजाचे सर्व वडीलधारी मंडळी आणि कार्यकर्ते. आज आम्ही फक्त दादांना भोई समाजाच्या सांगली जिल्हा म्हणजे सांगली जिल्हा हरिपूर विधानसभा क्षेत्रातील सगळे सर्व भागातले आमचे भोई समाजाचे बांधव जमलेले आहेत. त्यांनी सगळ्यांनी एकमुखी आम्ही परवा मिटिंग घेऊन सांगितलं की बाबा, आपण दादांच्या पाठीशी सगळ्यांनी उभं राहावं लागतं आणि त्याप्रमाणे सगळ्या एकमतानं ठरावून दादांना भोई समाजाच्या वतीने पूर्ण पाठिंबा आणि सर्व.
Samyak Maharashtra न्यूजसाठी संपादक प्रमोद चिनके, सांगली.